आणि आता बातमी आहे 440 वॉल्टच्या करंटची. नागपुरात राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश गजभिये यांनी गणेश विसर्जनाच्या वेळी SAIRAT Fame rinku आणि परशाला आमंत्रित केलेला होता. मात्र या कार्यक्रमासाठी वीज ही आकडा टाकून घेण्यात आली होती. आता परशा आणि आर्ची आल्यामुळे गर्दी देखील तुफान झाली. हीच वीज घेताना जी वायर वापरली त्याला स्पर्श केल्याने एका तरुणाला मात्र शॉक बसलेला आहे आणि तो गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. पोलिसांनी तातडीने या तरुणाला जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवलेलं आहे. सरसकट वीज चोरी करणाऱ्या प्रकाश गजभिये यांच्यावरती किंवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवरती कुठलाही गुन्हा अद्याप दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे नागपूरमध्ये थेट आमदार महोदयांचीच ही वीज चोरी उघडकीस आलेली आहे आणि या वीज चोरीमुळे एक तरुण गंभीर जखमी झालेला आहे, ज्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या संदर्भात अद्यापर्यंत कुणावरही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाहीये, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या कार्यक्रमासाठी थेट आकडा टाकून वीज चोरी करण्यात आलेली होती आणि त्याच वायरचा शॉक लागून एक तरुण गंभीर जखमी झालेला आहे, याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती पोलिसांची प्रतिक्रिया आलेली आहे. पाहूयात पोलिसांनी काय माहिती दिली आहे.
आज जे आर्चीचा कार्यक्रम चालू असताना काही तरुण मुलं ह्या डेपोमध्ये आतमध्ये चढून वरून पाहण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस एका मुलाचा जो अक्षय वैद्य नाव आहे त्याचा त्या इलेक्ट्रिकला हात लागला आणि त्याला करंट बसला. तसेच त्यात हात अडकल्यामुळं पायालाही थोडंसं लागलेलं दिसतंय. आता ते डॉक्टरकडे गेल्यावर नक्की काय झालेलं आहे ते समजून येईल त्याला आणि त्याची परिस्थिती आता धोक्याबाहेर आहे.
या ठिकाणी आर्ची आली आणि.